आपण मागे इस्लाम विषयावर पॉडकास्ट केला होता. त्यात इस्लामी मूलतत्ववाद कुठून जन्म घेतो यावर अभ्यासपूर्ण विवेचन होतं. त्या पॉडकास्टवर आलेल्या सर्वात विनोदी कमेंट्स काय आहेत माहिती आहेत? हिंदू धर्मात वर्णभेद, जातीभेद काय, त्यावर बोला वगैरे. राजा, जो विषय आहे त्यावर बोल ना. त्यात काही चूक लिहिलंय का, काही चूक सांगितलंय का, त्यात काही असत्य मांडलं गेलंय का, ते सांग ना. टीका कर त्यावर, काही लबाडी असेल तर उघड कर, पण हे सोडा त्यावर बोला याला काही अर्थ नाही. आणि हे अनेक बाबतीत होतं. पुरुषांच्या समस्येवर बोललो तर स्त्रियांचा विषय निघतो, स्त्रियांचा काढला तर पुरुषांचा निघतो. श्रीमंत कसं व्हावं यावर विवेचन असेल तर श्रीमंती म्हणजे सुख नाही छाप काहीतरी लिहिलं जातं. अरे तू श्रीमंत झालास तरच सुखी होशील असं जर म्हटलं गेलं तर ते खोडून काढ की. पण श्रीमंत कसं व्हावं हा विषय असताना सुखावर कशाला घसरायचं? हे फक्त वैचारिक विषयांच्या चर्चेबद्दल नाहीये. मुद्द्याला धरून विचार करता येण्याची ही सवय मुळातून रुजवली गेली पाहिजे, नाहीतर विचारांचा गोंधळ असाच कायम राहील. जर मला एक प्रश्न उभा असताना त्यावर लक्ष केंद्रित करून पायरी पायरीने विचार करत जाता येत नसेल तर मला प्रश्नाचं उत्तर कसं शोधता येईल? मुद्देसूद चर्चा ही फार पुढची गोष्ट झाली. मुळात मुद्द्यावर, मुद्द्याला धरून विचार करता आला पाहिजे, तो मुळापासून ऍड्रेस केला पाहिजे, म्हणजे उत्तर शोधता येतं. नाही तर काय, नुसता गोंधळ आजही आहेच, उद्याही कायम राहील.